हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? Aarti's Lifestyle तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज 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 हळदी कुंकू करणार आहे मी, कारण का थंडीमुळं थंडी खूप जास्त होती, त्यामुळं कोणीच केलं नाही. आता आता सगळे सुरू करत आहेत, तर मी आज करत आहे. आणि सकाळी मी डबा वगैरे केला, छोले केले होते आज मुलांना आणि शंकरसाठी डब्यामध्ये, तर ते दाखवते मी. मी आज पावभाजी पुलाव आणि जामून बाहेरून आणणार आहे आणि पावभाजी पुलाव मी घरीच करणार आहे. तर मी थोडक्यात करत आहे, सुरुवात केली मी. आता वाजले सकाळचे साडेदहा, माझी देवपूजा झाली आणि सगळी कामं पण उरकली आणि आता मी सुरुवात करत आहे. मी चार वाजता टाईम दिलेला आहे बायकांचा. मग सकाळी मी छोले बनवले होते मस्त. इथं मी आता गोबी आणि मटर आणि शिमला लावलेली आहे गॅसवरती, शिजून घेतले. थोडक्यात मी डेकोरेशन दाखवते. मला रात्री आम्ही केलं, उशीर झाला होता करायला वगैरे, मग रात्री शूट नाही केले. हे बघा थोडक्यात मी असं मी साडी वगैरे टाकली आणि थोडंसं डेकोरेशन जास्त नाही केलं, पण थोडं जेवढं जमेल तेवढं ट्राय केलं करायचा आणि इथं फोटोसाठी वगैरे होऊन जातं. आणि हे बघा, हे पूर्ण अनुजनेच काढले सगळं. मी त्याला मी स्क्रीनशॉट काढून दिली होती मी नेटवरून आणि त्यांनी सगळं काढलं आहे. छान केलं त्याने, रात्री बनवून ठेवला, म्हणजे सकाळी आज गोंधळ नाही होणार म्हणून. हे ट्रे वगैरे सगळे धुवून घेतले मी आता, कारण का खूप लागतात, नाश्ता वगैरे ठेवलेला आहे ना, त्यामुळे खूप लागतं. हे सगळं धुवून घेतलं मी. हे पण मला आता अरेंज करायचं आणि कॉर्नरला लावून घ्यायचं. हे मी तर कांदे चिरून घेतले. ह्याला मी तेलामध्ये थोडंसं मी परतून तेलामध्ये थोडंसं परतून घेणार आहे. त्यानंतर मग मी मिक्सरमधून काढणार. हे टोमॅटो घेतले, ह्याला पण बारीक चिरणार, म्हणजे मोठे मोठे चिरणार आणि तेलात परतून घेऊन मग मी मिक्सरमध्ये काढणार. कांदा फ्राय करून घेतला आणि तो टोमॅटो मी टोमॅटो पण फ्राय करत आहे. आणि इथं गोबी आणि मटर झालं आहे आता. हे आलू मॅश केले इथं मी आणि इथं हे भाजी गोबी मटर टोमॅटो आणि ह्याची प्युरी करायची आहे आता मला टोमॅटो आणि इथे हे कांदा. दूध तापवायला ठेवलं मी. ह्यात मी तूप टाकलं, त्याच्यामध्ये नंतर आता मी बटर टाकते. तूप मेल्ट झालं, बटर टाकलं याच्यामध्ये. कांदाची पेस्ट टाकली मी, छान याला परतून घ्यायचं. त्याच्यासोबत पाणी पण उकळायला ठेवलं मी पुलावासाठी आणि छान कांदा परतून घेत आहे मी. आणि इथं टोमॅटोची पण पेस्ट करून घेतली.
कांद्यामध्ये मी टोमॅटोची प्युरी टाकून दिली आणि छान पाच मिनटं छान शिजवली आणि त्यानंतर सगळे मसाले घातले मी, पावभाजी मसाला, लाल तिखट आणि हळद वगैरे टाकली. आणि मग त्यानंतर आलू, गोबी आणि मटरचं जे आहे ना बॅटर ते टाकून घेतलं, मीठ वगैरे टाकलं, पावभाजी मसाला पण घातला आणि छान याला वाफ येऊ दिली, छान याला शिजवलं व्यवस्थित पाच दहा मिनटं. हे बघा मस्त. आणि छोटे छोटे जे असं आलूचे थोडेसे ना छोटे छोटे पीसेस होते त्याला पण मी मॅश करते सोबत सोबत आणि छान हल हलवून घेत आहे व्यवस्थित. आणि मी इथं साईडला पाणी तापवायला ठेवलेले मी पुलावसाठी, तर मी तांदूळ भिजत घातले होते ते सगळे टाकून देत आहे मी. आणि म्हणजे थोडंसं मी एट्टी नाईंटी पर्सेंट मी शिजवून घेत आहे तांदूळ. आणि मग त्यात मी नंतर थोडंसं ना मी माझ्या टाईपने केली, थोडं वेगळ्या टाईपनं व्हाईटमध्ये केलेली, तर मी त्याला थोडंसं शिजवून घेऊन मग मी काढून ठेवत आहे बाहेर. हे बघा मस्त झाली भाजी, कलर पण छान आला, मी कलर वगैरे काही नाही घातलेलं. आणि मस्त वरून कोथिंबीर टाकली बारीक चिरून आणि बटर टाकले आणि एक पाच मिनटं अजून एकदा शिजवले, म्हणजे झाकून ठेवून दिले. छान बटर पण मध्ये उतरेल आणि त्याचा छान स्मेल पण येईल. आणि मग इकडं काय गोंधळ झाला, हे माझं रात्री डेकोरेशन केलेलं सगळं खाली पडलं, काय माहिती काय झालं, सगळं खाली पडलं. आणि पाहत होते मी तर काहीतरी करायचं. मग आता इथं मी ना मी मॅरिनेट करून ठेवले होते सगळ्या भाज्या वगैरे दह्यामध्ये वगैरे, दह्यात तिखट मीठ आणि सगळं कसुरी मेथी वगैरे घालून. आणि हे तांदूळ जे आहे ना मी ऐंशी नव्वद टक्के शिजवला होता. मग हे शिजवलेल्या ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये मी हे तांद भात असे लेअर ठेवून दिले, कोथिंबीर टाकून वरतून मी झा म्हणजे पंधरा वीस मिनटं मी बारीक गॅसवर शिजवले. आणि इथं बिचारा अक्षत आला होता बारा वाजता स्कूलवरून, त्याची एक्झाम चालू आहे, मग त्याने सगळं सेट केलं. तो म्हणे मी करतो म्हणाला. मग मला सगळं झालं, मग मला दोन वाजले, मला अनुजला आणायला जायचं होतं. येते वेळेस पाव पण घ्यायचे होते आणि जामूनचं पण आणायचं होतं पॅकेट मला, तर मग मी घेऊन आले सगळं. नंतर दोन अडीच वाजले, मला ना खूप उशीर होत होता, मला ना असं म्हणजे गोंधळ होत होता, कारण का थोडंसं डेकोरेशन पण बाकी होतं. मी कसं तरी मी केलं, हे सगळं मला लावा अरेंज करायचं होतं. आणि त्यानंतर खूप गोंधळ उडाला माझा, कारण का वेळ कमी होता आणि चार वाजता एक्झॅक्ट टाईम दिलेला आणि भरपूर जणी चार वाजता पण आलेल्या. मग मला तयार पण व्हायचं होतं, सगळं रेडी करायचं होतं. माझ्या किचनचं सगळं झालं होतं ऑलमोस्ट. मग मी हे केलं. त्यानंतर अनुजने थोडेफार चेंजेस केले ह्याच्यामध्ये, मी त्याला टच बाकी होता, याच्यात पाणी घालायचं होतं, त्याच्यामध्ये फुलं पण टाकायचे होते त्या ह्याच्यामध्ये फुलांच्या ह्याच्यामध्ये. आणि खाली मॅट पण टाकायचं होतं, मॅट टाकले आणि तिथं चेअर पण ठेवायची होती. मला माझी धावपळ सुरू होत होती सगळं, कारण का बाहेर जाणं घरात काम करणं म्हणजे खूप असं धावपळ होती. मुलांना आणणं सोडणं किंवा घरी काम करणं हे खूप माझी धावपळ होत होती. पण ठीक आहे, मॅनेज केलं मी, सवय आहे. आणि इथं मी रेडी झाले.
झाली मी रेडी. कशी दिसते मला कमेंट करून सांगा. जवळ
इथं ना मग अनुने थोडं चेंज केलं, थोडंसं याच्यामध्ये फुलं वगैरे टाकलं आणि ते पण ते माळा पण जे सोडलेलं ना त्याने चेंज केले थोडेसे. आणि हळूहळू सगळ्या मैत्रिणी आल्या. मी चहा पण बनवला होता, मम्मी पण थोडा घेत होते त्यांच्यासोबत आणि खूप मज्जा केली आणि खूप छान वाटलं, मस्त झाला प्रोग्राम. आणि आम्ही खूप डान्स केली, खूप डे रील वगैरे खूप साऱ्या बनवल्या. इथं मी हळदी कुंकूचं छान काढून ठेवलं होतं.
कुछ ऐसे पल होते हैं जो यादों में बस जाते हैं, सीधे साधे लोग कहाँ ऐसे खुशी बस जाते हैं। कुछ ऐसे पल होते हैं जो यादों में। ठंडी ठंडी पवन, जलता है ये बदन, जी चाहता है बना लूं तुझको अपना सजन। हुआ नहीं ये पहले कभी, मेरी चाल बदल गई अभी अभी, मैं चली।
मग ना आम्ही सगळ्यांचे फोटो वगैरे घेत होते, कारण जास्त मला व्हिडिओ नाही करता आला. आम्ही सगळ्यांचे फोटो घेतले, आमचे शेजारचे, माझ्या मराठी मैत्रीण आणि इकडच्या पण हिंदी मैत्रीण, सगळ्यांचे मिळून आम्ही फोटो टाकले. मी फोटोज शेअर करत आहे. आणि तुम्हाला कशा वाटल्या माझा छोटासा हळदी कुंकाचा प्रोग्राम मला कमेंट करून नक्की सांगा. प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कसा वाटला प्लीज. खूप मेहनत करत आहे मी आणि प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.